सजीवांमध्ये काही एकपेशीय सजीव आहेत, काही बहुपेशीय सजीव आहेत.
विषय विज्ञान आणि तंत्रज्ञान, पाठ 17वा, जैवतंत्रज्ञानाची ओळख. विज्ञानाच्या अभ्यासामध्ये जैवतंत्रज्ञानाची ओळख करून घेणे खूप महत्त्वाचे आहे. सर्व सजीव घटकांचा अभ्यास हा जैवतंत्रज्ञानामध्ये केला जातो. सजीवांमध्ये अनेक प्रकारच्या ऊतीपेशी आहेत. आपण या पाठात आता वनस्पती व प्राणी यांच्या जैवतंत्रज्ञानाविषयी माहिती घेऊया. बरं, मला सांगा, सजीवांमधील आवश्यक अशी कार्ये कोणत्या घटकांमार्फत पार पाडली जातात? पेशी व ऊतींमार्फत. अगदी बरोबर. सजीवांतील सर्व कार्ये ही पेशी व ऊतींमार्फत पार पाडली जातात. आता तुम्ही मला सांगा, सजीवांच्या शरीरांचे रचनात्मक व कार्यात्मक लहानात लहान एकक कोणते आहेत? पेशी. बरोबर. पेशी हे सजीवांच्या शरीराचे लहानात लहान रचनात्मक व कार्यात्मक एकक आहे. तर आता आपण ऊतीविषयी जाणून घेऊ.
बघा, याच्यावरून समजलं तुम्हाला सजीव कशाने बनलेले असतात? पेशींनी बनलेले असतात.
पेशी अंगकामार्फत पार पाडले जातात, परंतु जास्तीत जास्त प्राणी हे बहुपेशीय आहेत. या बहुपेशीय प्राण्यांच्या शरीरातील विविध कार्ये पार पडावीत म्हणून शरीरातील पेशींचे गट एकत्र येतात व योग्य ती कार्ये पार पाडतात. ज्या
आता बघा, सजीव पेशींनी बनलेले असतात. मग सर्व सजीव सारखे आहेत का? एकदम लहानात लहान जर आपण बघितला सजीव तर मुंगी पण आहे आणि एकदम मोठ्यात मोठा सजीव बघितला तर हत्ती पण आहे. मग हत्तीचं शरीर आणि मुंगीचं शरीर सारखं आहे का? बरं काय, मग मुंगीच्या शरीरात जेवढ्या पेशी असतील त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने जास्त पेशी या हत्तीच्या शरीरात असतील. मग तसंच आपलं शरीर हे लाखो मिलियन पेशींनी बनलेलं असतं. मग तसं काही सजीव हे एक पेशी असतात. म्हणजे आपल्या सजीवाची जी लक्षणं आहेत किंवा सजीवाच्या ज्या काही क्रिया आहेत, या क्रिया जे एक पेशी सजीव असतात त्यांच्या पेशी स्तरावरच होत असतात. आणि जे बहुपेशी सजीव आहेत त्यांच्यामध्ये अनेक सारखं काम करणाऱ्या अनेक पेशी एकत्र येतात आणि ऊती तयार करतात. अनेक ऊती एकत्र येऊन एखादा अवयव तयार करतात. अनेक अवयव एकत्र येऊन एखादी अवयव संस्था तयार करतात आणि अशा अनेक अवयव संस्था आपल्या शरीरामध्ये या कार्यरत असतात. बघा, आपण सकाळी उठलो म्हणजे आपण 24 तास श्वास घेत असतो. ही श्वसन, आपण त्याला कोणते म्हणतो आपण, श्वसन संस्था आहे. त्यानंतर आपल्या शरीरामध्ये रक्त जे असतं हे कंटिन्युअसली फिरत असतं 24 तास. मग ती रक्ताभिसरण संस्था आहे. आपण जे खाल्लेलं अन्न असतं तेही पचनाचं काम 24 तास सुरू असतं, ती पचन संस्था असते. म्हणजे अशा अनेक संस्था आहेत की नंतर उत्सर्जन संस्था आहे, प्रजनन संस्था आहे, रक्ताभिसरण संस्था आहे, पचन संस्था आहे. या अनेक संस्था एकत्र येऊन आपल्या शरीराचं कार्य पार पाडल्या जातं. या सगळ्या क्रिया पार पाडल्या जातात. समजा आपल्याला रक्ताभिसरण जे असतं म्हणजे रक्त हे कंटिन्युअसली फिरत असतं आपल्या शरीरात. ते जर फिरणं बंद झालं तर आपलं हृदय हे बंद पडतं आणि मग माणूस काय होतो? मरतो. आपल्याला जिवंत राहण्यासाठी या शरीर क्रिया ज्या आहे, श्वसन या ज्या संस्था आहेत वेगवेगळ्या, यांचं कार्य सुरळीतपणे पार पाडणं आवश्यक असतं. श्वसन संस्था आहे, श्वास बंद झाला, आपण श्वास कशा वाटे घेतो? नाकावाटे घेतो. मग त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे अवयव असतात, नाकापासून तर फुफ्फुसापर्यंत असे अवयव एकत्र येतात आणि ती अवयव संस्था तयार करत असतात आणि त्याच्यामार्फत आपल्या या शारीरिक ज्या काही क्रिया असतात या पार पाडल्या जातात.